सकाळी सर्व वारकरी उठले, सर्वांचा हरिपाठ काकडा सगळं काही झालं. आता मायबाप दिंडीचं प्रस्थान झालं. सगळी लोक गावातून आता पंढरपूरच्या दिशेने निघायला सुरुवात झाली. कुर्मदासांचा जीव राहत नव्हता. नाही मलाही जायचंय, नाही मलाही जायचंय. तुमच्या आमच्यासारखी लोक खूप वेळा सांगतायत, महाराज आपण नका येऊ, आपण नका येऊ. नाही म्हणे, मला पांडुरंग परमात्म्याला भेटायचंय आणि देवाला भेटल्याशिवाय आता समाधान प्राप्त होणार नाही. ही अवस्था एका संतांची आहे महाराज. काय सांगावं, ते धाडस इतकं होतं, ते धाडस इतकं होतं की मायबाप हात नसले पाय नसले तरी मायबाप फरफटत पांडुरंग परमात्म्याच्या वारीमध्ये माझे कुर्मदास पुढे निघून गेले. एक ठिकाण असं आलं की आता तिथून पुढं मात्र जाणं शक्य नाही, आता शरीर साथ देत नाही, आता मात्र तिथूनच धावा केला, तिथूनच धावा केला. वारकऱ्यांना निरोप दिला, सांगा माझ्या पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याला तुमचा एक भक्त तुमची तळमळीनं वाट पाहतो आहे, आता त्याला पुढे येणं शक्य नाही. मला वारकऱ्यांचा निरोप मिळाला. देवाला ही चित्र सुंदर दिसत होतं. रुक्मिणी मातेने विचारावं, देवा आपण कुठं चाललात? अगं रुक्मिणी, माझा एक भक्त तळमळीनं माझी वाट बघतोय ग, आणि त्याच्या भेटीसाठी आता मला जाणं गरजेचं आहे. मला भक्ताचा अधिकार इतका मोठा असतो. फक्त तुम्ही आम्ही देवाबद्दल प्रेम व्यक्त करणं गरजेचं आहे, देवाचा धावा करणं गरजेचं आहे. मायबाप भक्ताला झालेलं दुःख हे देवाला सुद्धा सहन होत नाही. महाराज त्या भक्ताकरता विटेवरून खाली आलेला देव हा कुर्मदासांच्या भेटीकरता तिथं पोचला. महाराज याला म्हणावं भक्ताचा अधिकार. विठ्ठल विठ्ठल. म्हणून महाराज हाच भक्त अधिकारानं देवाला सांगू शकतो, देवा भजन केलं, नामस्मरण केलं, परंतु या दुःखामुळं या दुःखामुळं माझ्या आयुष्यामध्ये तुझ्यापासून मला वेगळं करायला लागला का रे? त्यावेळी महाराज देवांना सुद्धा सांगावं, अरे भक्ताशिवाय मीच राहू शकत नाही, भक्ताशिवाय मीच राहू शकत नाही. जर भक्त रात्रंदिवस माझ्या स्मरणाशिवाय राहू शकत नाही तर याच्यापेक्षा मला प्रिय कोण असणार हे मी सांगत नाही. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगावं की अरे अर्जुना, माझ्यावरती अनन्यतेनं प्रेम करणाऱ्या भक्ताला हा कायमस्वरूपी शेवटपर्यंत त्याची जबाबदारी मी घेत असतो अर्जुना. आणि ही हमी एका भगवंताने एका भक्ताला दिली ना महाराज, त्यावेळी हा भक्त हक्कानं देवालाही म्हणावा लागला, म्हणत असतो की बाबा मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली या आघात निवाराया. आणि हाच भाव माझ्या कुर्मदासांचा होता. त्यावेळी पुन्हा पुन्हा म्हणावंसं वाटतं की आम्ही जीवन जगतोय, आमच्याही जीवनामध्ये दुःख आहे, मग आम्ही देवाचा धावा का करत नाही? म्हणून साधू संत सांगतात, नामदेव महाराज सांगतात की महाराज बळेहून आम्हाला पुढं काळ आमच्या समोर उभा आहे.
बळे बांधोनिया देसी काळ हाती, बळे बांधोनिया देसी काळ हाती, बळे बांधोनिया देसी काळ हाती, बळे बांधोनिया देसी काळ हाती.
महाराज
बळे बांधोनिया देसी काळ हाती, बळे बांधोनिया देसी काळ हाती, बळे बांधोनिया देसी काळ हाती, बळे बांधोनिया देसी काळ हाती.
बळे बांधोनिया देसी काळ हाती, बळे बांधोनिया देसी काळ हाती, बळे बांधोनिया देसी काळ हाती, बळे बांधोनिया देसी काळ हाती.
बळे बांधोनिया बळे बांधोनिया देसी काळ हाती, बळे बांधोनिया देसी काळ हाती, बळे बांधोनिया देसी काळ हाती.
ऐसे काय चित्ती आले तुझ्या, ऐसे काय चित्ती आले तुझ्या,
ऐसे काय चित्ती आले तुझ्या, ऐसे काय चित्ती आले तुझ्या,
ऐसे काय चित्ती आले तुझ्या, ऐसे काय चित्ती आले तुझ्या.
ऐसे काय चित्ती आले तुझ्या, ऐसे काय चित्ती आले तुझ्या.
बळे बांधोनिया देसी काळ हाती, बळे बांधोनिया देसी काळ हाती, बळे बांधोनिया देसी काळ हाती, बळे बांधोनिया देसी काळ हाती.
बळे बांधोनिया देसी काळ हाती, बळे बांधोनिया देसी काळ हाती, बळे बांधोनिया देसी काळ हाती, बळे बांधोनिया बळे बांधोनिया देसी काळ हाती. ऐसे काय चित्ती आले तुझ्या, ऐसे काय चित्ती आले तुझ्या, ऐसे काय चित्ती.
आले तुझ्या बळे बांधोनिया हाती, ऐसे काय चित्ती आले तुझ्या, ऐसे काय चित्ती आले तुझ्या, ऐसे काय चित्ती आले तुझ्या.
बडे बांधुनिया देशी काळ हाती, ऐसे काय चित्ती आले तुझ्या. नामदेव महाराजांनी देवाला विचारावं, तेही हक्काने विचारावं. माईबाप अभंग जर बारकाईने ऐकला तर साधू संतांचा नामदेव रायांचा देवावरती कसा अधिकार होता, त्यांच्या नात्यामध्ये किती घट्टपणा होता. माईबाप अधिकार ही तिथंच दाखवला जातो जिथं महाराज आपलं प्रेम असतं. आपल्या व्यक्तीवरतीच व्यक्ती अधिकार धावते. जग माणसातल्या समाजातल्या कोणत्याही व्यक्तीला आपल्याला बोलण्याचा अधिकार नसतो. तिथं आम्ही एकच म्हणतो, त्याचं कर्म त्याच्यासोबत, त्यांना काय वाटतंय ते करू द्या. परंतु आपल्या पोटचं जर कोणी असेल तर महाराज आमच्या मुलाच्या कानाखाली लावायला सुद्धा आम्ही कमी करत नाही. का? कारण ते आमचा मुलगा आहे. हक्क आणि अधिकार हा आपल्या नात्यात होत असतो महाराज, ठीक आहे ना. म्हणून माझ्या नामदेवरायांचा आणि देवाचा असाच अधिकार होता. मायबाप होतो बाप म्हणून आपलं कार्य करावा आणि नामदेवानं आपलं मुलगा म्हणून मायबाप हो आपली जनभक्ती, आपली नामस्मरण भक्ती करावी. हे वडील आणि मुलाचं नातं या दोन भक्तामध्ये होतं महाराज, ठीक आहे ना. देव हा असा आहे, देव असा आहे. साधू संतांनी जर आईसारखं वागावं तर मायबाप हो देवानं वडिलासारखं वागावं. साधू संतांनी दाखवून द्यावं, दाखवून द्यावं आईचं तत्व काय महाराज, ठीक आहे ना. म्हणून सांगावंसं वाटतं, ज्यावेळी तुकोबारायांना तुकोबारायांना भजनाची आवड निर्माण झाली, तुकोबारायांचं भजन चालू झालं. भंडारा डोंगरावर महाराज तेरा चौदा दिवस तुकोबारायांचं भजन सुरू झालं. अन्न पाण्याची काहीही मायबाप हो तमा माझ्या तुकोबारायांना नव्हते. खाल्लं काय नाही खाल्लं काय, परंतु याची जाणीव मात्र घरात असलेल्या पत्नीला होते महाराज, ठीक आहे ना. एक पतिव्रता स्त्री आपल्या पतीसाठी काय करू शकते महाराज, त्याच्यासाठी पतिव्रता असणं आणि आपल्या पतीबद्दल प्रेम असणं मायबाप हे स्त्रीमध्ये या गुणाची खूप गरज आहे. कारण पुन्हा पुन्हा सांगावंसं वाटतं, प्रत्येकाला वाटतं आवली आणि जिजाऊ नाव घेतलं तर प्रत्येक जण एकच म्हणतो तुकोबारायांची बायको खूप कजाक होती, ती अशी बोलायची, ती तशी बोलायची. महाराज ती कशीही बोलू द्या, परंतु नवऱ्यावरती प्रेम काय करायचं ना हे माझ्या जिजाऊकडे बघितल्यानंतरच समजतं. विठ्ठल विठ्ठल.
हॅलो.
अरे आपले पतिदेव भंडारे डोंगरावरती आहेत, भजन चाललंय, काय खाल्लं असेल का नसेल, त्यांना भुकेची काहीही काळजी नाही. माईबापू पोटात अन्न पाहिजे हे कोणाला वाटतंय? घरात असलेल्या पत्नीला वाटलं. महाराज भंडारे डोंगरावरती जाण्यासाठी छोटीशी वाट होती, परंतु पती करता तीन भाकरी घेऊन निघालेली ही पत्नी होती महाराज. पायात काहीही घातलेलं नव्हतं. रस्त्याने जात असताना महाराज रस्त्याने जात असताना त्या डोंगरामध्ये इतरत्र कुणीही दिसत नव्हतं. अहो चालता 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 जिथं जिथं तुकोबारायांचं भजन कानावरती येत होतं त्या भजनाच्या दिशेनं माझी आवली माईबाप त्या दिशेनं पुढे चाललेली होते. अचानक माईबाप पायामध्ये काही घातलेलं नसल्यामुळं एक काटा माझ्या जिजाऊच्या पायामध्ये मोडला. आता तर गुदगुल्या होतात का छान वाटतं, आम्ही हसतो का रडतो हे प्रत्येकाने माईबाप अनुभवलं असेल. मग ज्यावेळी काटा मोडला ना त्यावेळी मुखातनं माईबाप शब्द बाहेर पडला. तो ऐकल्यानंतर एक बाजूला असलेला गुराखी पळत पळत आला. अरे कोणाच्या तरी पायात काहीतरी झालं आणि कोणाला तरी त्रास होतोय हे बघून माईबाप एक गुराखी पळत आला. माई माई काय झालं? त्यावेळी सांगितलं, अरे निघाले होते परंतु वाट मिळत नाही, अचानक पायात काटा मोडला बघ, आता ह्या काट्याने पायात खूप वेदना व्हायला लागल्या. आवलीची वाक्य ऐकली महाराज. तर गुराखाने सांगितलं, आई काळजी करू नका, एक दोन मिनिटात तुमचा काटा काढून देतो. ती म्हणे, अरे काटा काढायला आता दुसरं काय नाही, फक्त काट्यानंच काटा काढावा लागेल. ते म्हणले, काळजीच करू नका, आतापर्यंत खूप जणांचे काटे काढलेले आहेत. हे कोण म्हणताय महाराज? जो माझ्या जिजाऊच्या मदतीला आला होता तो. माईबाप जिजाऊ खाली बसली. त्या गुराख्यानं माईबाप जिजाऊचा पाय आपल्या गुडघ्यावरती घेतला. बारकाई नाही का महाराज? जिजाऊचा पाय गुडघ्यावरती घेतला. अरे काटा बघायचं म्हणलं तर आता पायाची धूळ बाजूला करावी लागेल ना. आता प्रत्येक जण काटा काढतो. माईबाप आम्ही पटकन आमचं एक बोट तोंडात जातं आणि ते बोटातल्या थुंकीनं महाराज ती जागा आम्ही साफ करतो. काटा कुठं दिसतोय का आम्ही बघत असतो. आता ही थुंकी बोटानं घ्यावी आणि काढावी महाराज एवढा वेळ खुणाला. परंतु आज जगाच्या नियंता तुकोबारायांची पत्नी माईबाप आई स्वरूप माऊली आणि हिचा काटा काढण्याची वेळ आपल्यावरती येते. माईबाप हे सद्भाग्य माझ्या भगवंताला होतं महाराज, ठीक आहे ना. तुकोबारायांच्या पत्नीचा पाय आपल्या मांडीवरती घ्यावा, गुडघ्यावरती ठेवावा, आईला सांगावं, आई तुमचे डोळे बंद करा. कोण सांगते महाराज? एक गुराखी यावा आणि आईला सांगावं फक्त तुमचे डोळे बंद करा. अरे ती स्त्री होती, मायबाप तिला लाजल्यासारखं झालं. साडी अंगावरती होती परंतु साडी मायबाप बऱ्याच ठिकाणी फाटलेली होती. शेवटी स्त्री आहे, तिला लाजल्यासारखं झालं. मायबाप याला वाटलं की अरे ही लाजतीये, ही लाजतीये, आई काळजी करू नका, तुम्हाला काही होणार नाही, काही होणार नाही. त्या जिजाऊला वाटलं अरे हा कोण कुठला कुठून आला, त्याने माझा काटा काढावा आणि मला समजावून सांगावा हा नक्की कोण आहे. जिजाऊन काही विचारपूस केली नाही, राहू दे बाबा तो काटा, राहू दे बाबा तो काटा. शेवटी ती एक स्त्री आहे महाराज, ठीक आहे ना. आज आमच्याकडे तिरक्या नजरेनं कोणी बघितलं तरी स्त्रीला लगेच कळतंय, का रे तुला काय बघायला दुसऱ्या आया बहिणी नाहीत, आम्ही सहज बोलून जातो महाराज, ठीक आहे ना. आम्हाला हे समजतं. जिजाऊन सांगावं अरे नको काटा काढू, नको काटा काढू, नाही आई, नाही आई. मुखातनं एक शब्द आला, आई हा शब्द जसा बाहेर आला तसं जिजाऊ स्थिर झाल्या. ठीक आहे, मुखातनं आई हा शब्द येतोय. आई हे नावच असं आहे महाराज, आई हे नावच असं आहे. अनेक पापातून उतराई करण्याचं माईबाप हे साधन म्हणजे आई हे तत्व आहे. म्हणून महाराज ज्या ज्यावेळी आपल्याला दुःखाचा प्रसंग येतो त्यावेळी आपल्या मुखातनं आई हा शब्द बाहेर पडतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, काढला ना काटा महाराज. माझ्या भगवंतानं हाताने तो काटा काढण्यापेक्षा माईबाप मुखामध्ये असलेली जीभ ही पायापर्यंत न्यावी. माझ्या जिजाऊच्या पायाला जिभेचा स्पर्श व्हावा. माईबाप तिथं काटा दिसायला लागला. पांडुरंग परमात्म्यानं तो काटा अलगद काढला. जिजाऊन सुद्धा सांगावं चांगला काटा काढलास रे बाबा, काही त्रासही झाला नाही.
सांगितलं, माई असं या रस्त्याने जावा, तुम्ही व्यवस्थित तिथं पोचाल. सगळं काही झालं. जिजाऊ महाराज आपल्या पतीच्या भजनाच्या आवाजाने महाराज त्या दिशेने पुढे निघाल्या. माझ्या तुकोबारायांच्या जवळ पोचल्या. तुकोबारायांनी आवलीला येताना पाहिलं. आवले आलीस, आवले आलीस असं म्हणल्यानंतर माईबाप आवली म्हणाली, अहो तुम्हाला काय समजतं का? रात्रंदिवस भजन करताय, कीर्तन करताय, जेवायचं तरी माईबाप सुद्धा आहे का? आम्ही आमच्या पतीला काय म्हणतो, आमचे पती कुठं भजनाला कीर्तनाला तर नाहीच जात. रात्री आठ वाजले, दुपारी दोन वाजले तर कुठंतरी पारावर असतात, ह्याच्याशी गप्पा त्याच्याशी गप्पा, घरात वेळ निघत नाही म्हणून मारुतीच्या देवळात जाऊन बसायचं, तिथं वेळ निघत नाही म्हणून कुठेतरी रानात फेरफटका मारायचा. मग घरात असलेली आई फक्त एवढंच म्हणते, माणसाला काही जेवणाची तरी सूद आहे का नाही? खावावं ना आपलं फिरत बसावं एवढं बी कळत नाही, घरातल्या माणसांना डोक्याला ताप. हा आमचा प्रपंच, आमचा संसार आहे महाराज, ठीक आहे ना. तुकोबारायांच्या पत्नीची सुद्धा हीच अवस्था होते. महाराज तुकोबारायांच्या पत्नीनं जेवायला वाढावं आणि सांगावं, महाराज ज्यावेळी पांडुरंग परमात्म्यानं या काट्याच्या जागेवर आपल्या पितांबराचं एक वस्त्र फडावं आणि माझ्या आवलीच्या पायाला गुंडाळावं, हे वस्त्र दिसलं, अरे हे वस्त्र आपल्या घरातलं नाहीये, हे वस्त्र माझ्या आवलीच्या कोणत्याही साडीचं कापड दिसत नाही, हे वस्त्र तर माझ्या पांडुरंग परमात्म्याच्या पितांबराचं वस्त्र दिसतंय, हे वस्त्र आपलं नाही. हे तुकोबारायांना कळालं. त्यावेळी विचारलं, अगं आवले हे पायाला जे तू बांधलंयस हे काय झालं? आवलीनं घडलेला सगळा प्रकार सांगितला. एक गुराखी आला, त्यानं माझा पाय गुडघ्यावर घेतला, अहो देवाच्या मदतीनं आल्यासारखा आला आणि त्यानं काटा काढला आणि त्याच्याजवळच असलेलं वस्त्र काढलं आणि माझ्या पायाला बांधून गेला. त्यावेळी म्हणलं, अगं आवले तू त्याला नमस्कार केला का? नाही म्हणे, मी नाही नमस्कार केला, त्यानं म्हणूनच मला नमस्कार केला. अगं आवले असं का केलं, असं का केलं? अहो तुम्हाला काय सांगू, तिथंच म्हणायला लागला, तुमच्या हातची भाकरी दे ना आई, आई थोडंसं जेवायला दे ना आई. मग म्हणले, आवले दिलंस का त्याला जेवायला? नाही हो, तुम्हाला भाकरी आणायची होती. मी म्हणलं नाही मिळायचं बाबा, माझ्याकडून नाही मिळायचं. एक घासाचा कण सुद्धा त्याला दिला नाही का? हे माझ्या नवऱ्यासाठी आहे. महाराज ही बायको आहे बरं का. अशा किती जण आहेत इथं? आमच्या म्हणतात तिकडं खा नाही तर दिवसभर तिकडं जा, भूक लागेल तेव्हा चट घरी येते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
आवलीने सांगावं, नाही नाही देवा, नाही नाही महाराज, मी काही दिलं नाही, भाकरीचा कण दिला नाही, त्याला नमस्कार केला नाही. त्यावेळेस असं वाटतं महाराज, अगं आवले काय सांगावं, कसा दिसत होता तो? अहो होता काळा कुठं, असा तसा कसा तरी दिसू लागत होता आणि आपलं त्यांना केली मदत. अगं म्हणलं आवले, साक्षात जगाचा नियंता पांडुरंग परमात्मा तुझ्या मदतीला आला होता आणि ज्यावेळी महाराज त्यानं तुझे पाय आपल्या गुडघ्यावरती घ्यावेत, आपल्या जिभेनं जागा स्वच्छ करावे आणि तुझा काटा काढावा, याच्यापेक्षा महत्भाग्य काय आहे महाराज, ठीक आहे ना. आयुष्याचा आनंद असा आला पाहिजे, भक्तांना आपली सार्थकता आयुष्याची अशीच केली पाहिजे. म्हणून नामदेव महाराज म्हणतात, अरे रात्रंदिवस तुझ्या भजनामध्ये, रात्रंदिवस तुझ्या भजनामध्ये आहे. आता हमीनं सांगतो, देवाशिवाय आमचं कुणी नाही का? कारण आम्हाला फक्त आता तुझीच आशा आहे, तुझीच अपेक्षा आहे आणि तू जर आम्हाला तुझ्यापासून दूर केलंस तर देवा आमच्या आयुष्यामध्ये जगण्यातच काय अर्थ आहे. म्हणून माझे नामदेव महाराज अभंगाच्या तृतीय चरणामध्ये सांगून जातात,
आम्ही देवा तुझे केली होती आशा, आम्ही देवा तुझी केली होती आशा.
आम्ही देवा तुझी केली होती आशा, आम्ही देवा तुझी केली होती
आम्ही देवा तुझी केली होती आशा, आम्ही देवा तुझी केली होती आशा.
आम्ही देवा तुझी केली होती आशा, आम्ही देवा तुझी केली होती आशा.
बरवे ऋषिकेशा कळाले, बरवे ऋषिकेशा कळाले,
बरवे ऋषिकेशा कळाले, बरवे ऋषिकेशा कळाले.
बांधोनिया देश काळाती, बांधोनिया देश काळाती,
बांधोनिया देश काळाती.